चला तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चविष्ट असा चना मसाला, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी मी हे चणे रात्रभर भिजवले होते आणि कुकरला 4 शिट्ट्या करून उकडून घेतले. तर आता आपण त्याच्यासाठी हे 3 कांदे कापून घेऊ. आता आपला कांदा कापून झालाय. आता हे एक टोमॅटो कापून घेऊ आपण. आता आपला टोमॅटो पण कापून घेतले. आता कढईत 2 चमचे तेल घालू आपण. आता आपलं तेल गरम झालंय. आता त्याच्यात थोडी मोहरी टाकू आपण. मोहरी तडतडून झाली. आता थोडी जिरी घालू. जिरी घातली, जिरी पण तडतडली. आता कढीपत्ता टाकू. थोडी आलं लसणाची पेस्ट घातली. आता ही आलं लसणाची पेस्ट पण भाजली. कांदा घालू आता याच्यात. आता कांदा थोडा कच्चाच ठेवायचा, लई नाही तळायचा. आता टोमॅटो घालू याच्यात. थोडी हळद टाकू, चवीनुसार मीठ टाकले. छोले मसाला टाकलाय, हा किचन किंग मसाला, हे गरम मसाला टाकलाय आणि 1 चमचा लाल तिखट घातलं. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आता छान मिक्स झालं. आता हे आता याच्यात ते आपण हे उकडलेले चणे घालू आता याच्यात. मिक्स करून 2 मिनिटं परतून द्यायचे. आता आपली भाजी तयार झाली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.